मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सतत एकच कथानक सुरू आहे. यामध्ये अर्जुन याच्याकडून गेल्या तीन वर्षापासून एकच केस सॉल्व्ह होत नाहीये व याच्याच परिणामी ठरलं तर मग या मालिकेला सतत ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. मालिकेच्या लेखकाला पहिले मालिकेतून काढून टाका, काही लिहितोय. मालिकेत पोलिसांऐवजी वकील हा पुरावे शोधतोय. मालिका नंबर एक टी आर पी वरती असून सुद्धा मालिकेस तेच तेच दाखवतायत. आम्ही फक्त सायली अर्जुनमुळे मालिका बघतोय. जर मालिकेत असंच दाखवायचं असेल तर आम्ही ही मालिका पाहणार नाही, अशा कडक शब्दामध्ये मालिकेचे प्रेक्षक हे म्हणतायत. एकंदरीतच ठरलं तर मग या मालिकेला मालिकेच्या कथानकामुळे आता खूपच जास्त ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.